नमस्कार मित्रांनो, मी Vishal Holkar तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे रविवार आणि आपण आणलेले चिकन. तर मित्रांनो, आपण आता चिकन बनवणार आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे आपण कसं चिकन बनवते ते. मित्रांनो, आमच्या घरामध्ये आम्ही तिघंजणं, म्हणजे मी, सावी आणि पृथ्वी, आम्ही तिघंजणंसुद्धा नॉन व्हेजिटेरियन आहोत. आणि अपर्णा ही एकटीच पूर्णपणे शाकाहारी आहे, तरीसुद्धा ती छान आणि सुंदर आणि चविष्ट असं चिकन मटन बनवते आणि बिर्याणी तर ती खूपच छान बनवते. मित्रांनो, आता ती तर फिश पण बनवायला शिकलेली आहे, मच्छी फ्राय, फिश करी. तर मित्रांनो, आता ती चिकन कसं बनवते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुमच्या एका लाईक, कमेंट आणि सबस्क्राईबने आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी ऊर्जा मिळते. मित्रांनो, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तर मित्रांनो, चला तर आपण तुम्हाला दाखवूया. मित्रांनो, आपण स्वच्छ असं चिकन धुवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ते मीठ टाकून घेते. मीठ, हळद आणि आल्या लसूणची पेस्ट. आता ते आपण चांगली चिकनला लावून घेऊया. तर मित्रांनो, आपल्या आल्या लसूणची पेस्ट, हळद, मीठ, मसाला, मीठ आपलं लावून झालेलं आहे चिकनला. तर आपण आता हे मॅरिनेट व्हायला ठेवून देऊया. तर मित्रांनो, आता आपण ना चिकनला फोडणी देणार आहे, कारण की आपलं मॅरिनेशन झालेलं आहे आणि सावीला पिवळं आवडतं, पिवळं सूप, म्हणून आपण आता काय करणार आहोत की चिकन हे पहिलं पिवळं करून घेणार आहोत आणि मग त्यातलं थोडं सूप काढून घेऊ आणि मग रस्सा आणि सुकं करू. मित्रांनो, काय माहिती, आमच्या घरात जे जेवण बनतं ना त्याला कोकणी आणि पुणेरी दोन्ही टच असतो, कारण की अपर्णा आहे पुण्याची आणि मी आहे दापोलीचा, कोकणातला. तर आमच्या घरात जे जेवण बनतं त्याला दोन्हीचा टच असतो. म्हणजे तुम्ही खायला गेलं तर ते म्हणतात ना, दोघांची एक वेगळी अप्रतिम अशी चव त्यामध्ये येत असते. तर मित्रांनो, आता आपण कांदा फोडणीला टाकून घेतलेला आहे, तो आता परतून घेऊया थोडा लवाई. अपर्णा आता हे मॅरिनेट झालेलं आहे, ते फोडणीला टाकून घेते. आता चिकन आपलं फोडणीला टाकून झालेलं आहे, त्याला मस्त घेऊया आणि झाकण देऊन त्याला वाफेवरती शिजून घेऊया. मित्रांनो, वाफेवरती थोडा वेळ आपण शिजून घेणार आहोत, करून त्याला अंगचं पाणी सुटलं पाहिजे. तर मित्रांनो, चिकन आपण आता हलवून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे, त्यावरती आपण आता झाकण ठेवूया आणि ते वाफेवरती शिजूया. तर आपण आता त्यावरती झाकण ठेवतोय आणि आपण त्यात पाणी टाकून घेऊ, म्हणजे ते वाफेवरती चांगल्या प्रकारे शिजेल.
तर मित्रांनो, आता आपण मित्रांनो, आज आपल्या इथे टेरेसवरती सोलरचं काम चालू असल्यामुळे टेरेसवरचं लाईन कनेक्शन बंद आहे. त्यामुळे आज आमच्या एअरटेलचं कनेक्शन पण गेलेलं आहे. त्यामुळे अपर्णाने त्यांना हॉटस्पॉट कनेक्ट करून दिलेलं आहे टीव्हीला. दोघं पण मग्न होऊन टीव्ही बघू शकता तुम्ही कसे एकदम शांत बसलेले आहेत, टीव्हीमध्ये एकाग्र झालेले आहेत आणि ते टीव्ही बघतात. मित्रांनो, सावी हाय कर. सावी पुढे दोघांनी पण तुम्हाला हाय केलंय. सावी बोल सगळ्यांना लाईक करा, कमेंट करा, शेअर आणि सबस्क्राईब करा बोल. मित्रांनो, पाहू शकता चिकन चांगलं शिजलेलं आहे. तर आता आपण याची चिकन फ्राय बनवून घेऊया आणि यातलं थोडंसं आपण सावीला काढून ठेवणार आहोत, पिवळं सूप आणि चिकनचे पीस. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी फ्राय बनवतो दाखवतो. मित्रांनो, आता आपण कढईमध्ये तेल गरम ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण कांदा ॲड करून घेऊया. कांदा थोडा गोल्डन ब्राऊन होत आलेला आहे. तर आता आपण त्यात आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया. आपण मटन चिकन शिजवताना पण त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. तर आलं लसणाची पेस्ट टाकल्यानंतर ती चांगल्या प्रकारे तेलामध्ये फ्राय करून घ्या, जेणेकरून त्याचा वास निघून जाईल. मित्रांनो, हे मसाले आपण चिकनसाठी काढून घेतलेले आहेत फ्रायसाठी. हे आपले घरगुती मसाले आहेत. तुमच्याकडे जे मसाले ते तुम्ही टाकू शकता. आमच्याकडे पण काढलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण हे मसाले त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया आणि तेलामध्ये चांगले फ्राय करून घेऊया. मसाले कांद्यामध्ये आणि तेलामध्ये एकजीव करून घेऊ आपण, जेणेकरून सुंदर असा तरी तिच्या चिकनला दिसते मध्ये मध्ये जिथं आपण. तर मित्रांनो, आपण खोबरं कांदा भाजून त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर ते वाटण आपण आता याच्यामध्ये ॲड करून घेऊया आणि ते वाटण एकजीव करून जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत ते त्याला फ्राय करून घेऊया. मित्रांनो, आपलं वाटण आणि मसाला एकजीव झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, आपलं वाटण तेल सोडू लागलेलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडंसं अळणी पाणी टाकून घेऊया पिवळं आणि परत एकदा थोडं हलवून घेऊया. असं केल्याने चांगला कलर आणि चांगलं टेक्स्चर चिकनला येतं. आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीरचा फ्लेवर हा खूप छान येतो चिकनला. मसाला हा चांगला एकजीव झालेला आहे आणि तेल सोडत आहे. त्याच्यामध्ये आपण चिकन ॲड करून घेऊया फ्रायसाठी.
मित्रांनो, आता आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊया, म्हणजे वाफेवरती चांगलं शिजेल. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, चांगली वाफ पकडलेली आहे. आता आपण ते झाकण काढून घेऊया आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकून 1-2 मिनिटं परत एकदा वाफून घेऊया आणि मग ते उतरून घेऊया. बघू शकता तुम्ही, चिकनला चांगल्या प्रकारे कलर आलेला आहे आणि चांगलं चिकन शिजलेलं आहे, कारण चिकन ऑलरेडी पहिले शिजलेलं आहे, त्यामुळे आपण त्याला जास्त शिजवणार नाही. झाकण ठेवा आता. कोथिंबीर टाकून हळूहळू कुठल्या शाळेत शिकली होतीस काय माहिती. मित्रांनो, आपलं सुकं चिकन झालेलं आहे, तर आता आपण हे उतरून ठेवूया साईडला. पाहू शकता तुम्ही, खूप छान असा रंग आलेला आहे आणि खूप व्यवस्थित ते शिजलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगायचं आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पाहू शकता आपल्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि तरी पण आलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, खूप छान असा आपला रस्सा तयार झालेला आहे. मित्रांनो, वाजलेला आहे 1 आणि पोटामध्ये लागलेत कावळे ओरडायला, प्रचंड अशी भूक लागली आहे. बघूया, जेवण रेडी झालेलं आहे आणि आपण आता आपण फटाफट फटाफट ताट करायला सांगूया आणि जेवण घेऊया. मित्रांनो, आपलं जेवण रेडी आहे, पाहू शकता तुम्ही. आता फटाफट करूया आपलं ताट आणि बसूया जेवायला. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की चिकन फार कमी आहे, तर आम्ही खाणारे तिघच आहे, मी, फुटी आणि सावी. आपण शुद्ध शाकाहारी आहे, तिला बोलतो कधी कधी खाऊन बघ, पण चल. पाहू शकता मित्रांनो, कालवणाला कशी तरी आलेली आहे, खूप सुंदर अशी. आता आपण पोट भरून जेवणार आहोत. तोंडाला सुटलेलं आहे पाणी. थांब. एक नंबर,
एक नंबर.
अप्रतिम. आई शपथ, एक नंबर, अप्रतिम. बोलतात ना नॅचरल. बाय. तुम्ही पण जेवायला मित्रांनो, मी पण जेवतोय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.